नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत एक कप रव्यापासून किलोभर इतकी मिठाई. अगदी करायला सोपी आहे, कमीत कमी साहित्यात होते आणि परफेक्ट अगदी आपण बेकरीतनं विकत आणले का असेच होते. आता बघा तुमच्यासमोर रिझल्ट आहे. जशी आपण काजू कतली आणतो तशी अगदी ही आपली बर्फी झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये दुधाचा खवा असं काहीच वापरलेलं नाही, तरीसुद्धा टेस्ट अगदी खवा वापरले अशीच येणार ह्या बर्फीला. आता बर्फी तुम्हाला मोडून दाखवल्यानंतर कळेलच किती ही मऊसूत, तोंडात टाकता विरघळणारी खुसखुशीत आपली ही रवा बर्फी झालेली आहे. आता ही अशी परफेक्ट बर्फी होण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण रवा बर्फी करत असल्यामुळे आपल्याला हवा रवा. तर इथं बघा एक कप इतका बारीक रवा घेतला आहे आणि एक कप रव्यासाठी ना अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता चला गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि आपण आता घेतलेलं जे तूप होतं का नाही ते आता आपल्याला सुरुवातीला तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमच इतकं बेसनचं पीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. बघा बेसनचं पीठ छान असं फुललेलं आहे, फेसाळलेलं आहे. मग आपण घेतलेला रवा एक कप तो घालून घ्यायचा आहे. आता रवा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कुठेही कच्चा ठेवायचा नाही, पण रव्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला रवा जास्तीचा भाजायचा नाही, पण र रवा आपल्याला कच्चासुद्धा ठेवायचा नाही. गॅस बारीक करून आपण छान असा ह्याच्यातनं तूप सुटूसपर्यंत रवा भाजून घेणार आहोत. बेसन घातल्यामुळे का नाही आपल्या ह्या बर्फीला टेस्ट छान येते आणि ह्याला बाइंडिंगसुद्धा छान येतं, त्याच्यामुळे एक चमच इतकंच बेसनचं पीठ घालायचं आहे. टेस्टसुद्धा खूप भारी अशी येते. आता बघा ह्या रव्यातलं तूप सेपरेट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा इथं तुम्हाला ह्याच्यातलं तूप सेपरेट झालेलं दिसत असेल. थोडंसं ओलसर असं आपलं बॅटर झालं आहे. मग ह्याच्यात आपण घालणार आहोत दोन चमचे इतकी दूध पावडर. दूध पावडर घातली आपण मावा खवा किंवा दूध वापरणार नाही, मग दूध पावडर घातल्यामुळे ना असं खवा घातला काय एकदम छान मावा टाईप आपली बर्फी लागेल, म्हणून फक्त आपल्याला दोन चमचे इतकीच दूध पावडर घालायची आहे. दूध पावडर घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता ही कढई आपण गॅसवरनं उतरून बाजूला ठेवूयात. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाकासाठी बघा एक इथं पॅन ठेवला मी, एक कप रवा घेतला होता त्याच्यासाठी एक कप साखर घेतले आणि अर्धा कप पाणी किंवा साखर पुडेस इतपत पाणी घालायचं आहे. आता यांचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे पाक हा लगेच येईल. सुरुवातीला गॅस हा फास्टच ठेवलेला आहे, म्हणजे पाक हा आपला लवकर येईल. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बोलूसपर्यंत आपल्या इथं पाकसुद्धा आलेला आहे. आता पाक आला कसा ओळखायचा बघा, शेवटी अशी तार तुटली पाहिजे. बघा मी दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घेतला तर तार तुटते, म्हणजेच आपला पाक आला आहे असं समजायचं. आता केलेला पाक आपण बाजूला ठेवूयात आणि जो आपण रवा भाजला होता का नाही ती कढई गॅसवरती ठेवणार आहोत.
आता ह्याच्यामध्ये आपला पाक गरम आहे तोपर्यंतच आपल्याला घालून घ्यायचा आहे. पाक आल्यावरच आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. पाक जर आला नसेल तुमचा आणि जर घातलं तर आपल्या वड्या व्यवस्थित पडणार नाहीत, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी घालणार आहोत आपण वेलची पूड. साधारण हित अर्धा चमच इतकी वेलची पूड घात घातले आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला थोडंसं घट्टपणा येईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आता हे आपलं मिश्रण बर्फीसाठी कसं झालं ते ओळखायचं बघा. थोडंसं मिश्रण इथं मी वाटीवर काढून बाजूला ठेवलं आहे, जेणेकरून ते थंड होईल. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला वाटीवरचं मिश्रण आहे ना ते चेक करून बघायचं आहे की हे बर्फीसाठी सेट झाले का. बघा ह्याचा गोळा होतोय का चेक करायचा. तर इथं बघा थंड झाल्यानंतर चेक केलं मी तर ह्याचा सहज गोळा होतोय, म्हणजे आपली बर्फी सहज होणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. मिश्रण बघा तुम्ही ह्या टाईपचं आपलं आहे, पण हे मिश्रण हलवत असताना गॅस कुठेही फास्ट ठेवायचं नाही, बारीक गॅसवरतीच करायची आहे प्रोसेस, म्हणजे कुठेही तळाला चिकटलं जाणार नाही. आता इथं बर्फी सेट करण्यासाठी मी ताट घेतलेलं आहे. ताटाला तेल लावून घेतलं. तुमच्याकडे जर चौकोनी डबा किंवा केक टीन असेल त्याला तुम्ही तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि आपण केलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता तुम्हाला जरी हे मिश्रण पातळ दिसत असेल पण हे सेट झाल्यानंतर मस्त अशा ह्याच्या वड्या पडतात. आता बघा हे मिश्रण आपण ताटामध्ये काढल्यानंतर सगळीकडे पसरलेलं आहे. आता वर छान डिझाईनसाठी आपण थोडेसे काजू, बदाम, पिस्ता ह्याचे काप घालणार आहोत. तर इथं माझ्याकडे ड्रायफ्रूट कटर आहे, त्याने मी इथं बघा अशा प्रकारे ड्रायफ्रूट ह्याच्यावरती घालून घेतलेत. तुम्ही चाकूने बारीक बारीक चिरून ह्याच्यावरती भुरभुरलात तरीसुद्धा चालेल. एक दोन ते तीन वेळा आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी आपली सगळीकडे छान अशी सेट होते. आता तुम्ही ही बर्फी तुमच्याकडे जर वेळ असेल तर बाहेर ठेवू शकता, एक तासाभराने छान असे सेट होते. पण तुम्हाला जर लवकर बर्फी सेट हवी असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल, पण हे खूप गरम असताना फ्रीजमध्ये मात्र एवढं गरम वस्तू ठेवायची नाही. थोडा वेळ तुम्ही बाहेर ठेवा आणि नंतर दहा मिनिटासाठी बर्फी फ्रीजरमध्ये ठेवलात तर ती लगेच सेट होते. तर बघा इथे मी फ्रीजमध्ये ठेवलेली नव्हती, बाहेरच अशी ठेवली होती. तर एक तासाभरानंतर छान अशी सेट झालेली आहे. मग आता आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. पूर्णपणे हे थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या पाडायच्या नाहीत, थोडंसं हे गरम आहे तेव्हाच आपल्याला वड्या हव्यात त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. आता इथं डायमंड आकारामध्ये वड्या मी कापून घेतल्यात. तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. चौकोनी आकारामध्ये किंवा लांब आकारामध्ये कापलात तरी सुद्धा चालेल, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. वड्यांना आकार दिल्यानंतर बघा एक पुन्हा मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी तसंच ठेवलं ते सेट होण्यासाठी आणि नंतर ह्या वड्या बाहेर काढत आहे. तर बघू शकता वड्या सहजपणे निघतात, कुठेही चिटकून वगैरे बसत नाहीत. ताटाला आपण बटर पेपरसुद्धा लावला नव्हता तरीसुद्धा छान अशा ह्या वड्या निघतात.
बघा, जशी काजू कतली असते तशाच आपल्या ह्या वड्या निघाल्यात. तुम्ही ह्याला रव्याची काजू कतली म्हणू शकता. मुलं बघा हट्ट करतात बाहेरचे पदार्थ खाण्यासाठी. काजू कतली तर मुलांच्या फारच आवडीची, पण ती भरपूर प्रमाणात महाग असते. मग तुम्ही घरच्या घरी ही रव्याची बर्फी करून देऊ शकता. चवीला खूप भारी अशी लागते, अगदी पौष्टिक अशी ही आपली बर्फी घरच्या घरी होते. ही बर्फी करण्यासाठी ना जास्तीचा खर्चसुद्धा येत नाहीत. रवा, तूप, साखर हे तर आपल्या घरामध्ये असतंच असतं, त्याच्यापासून तुम्ही सहजपणे ही बर्फी करू शकता. ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, तुम्ही ह्या टिप्स सगळ्या फॉलो करून सेम अशीच बर्फी करा, तुमचीसुद्धा अजिबात फेल जाणार नाही. फक्त इथे सांगितलेलं प्रमाण योग्य ते वापरा आणि अशी तुम्ही बर्फी करा. मग कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आता वरून तरी बर्फी बघितला, छान परफेक्ट असे झाले. आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. बघू शकता इथे किती मऊसूद झाले, तोंडात टाकता विरघळणारी, कुठेही कडक वगैरे झालेली नाही आहे. आजचा व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि तुम्ही सुद्धा केल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमची बर्फी कशी झाली म्हणून. आणि हो, तुम्हाला सांगितलेलंच आहेत, अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.